D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नमस्कार, आपण बघत आहे D P A news Marathi. आपण सध्या चंद्रपूर जिल्ह्यामधील चिमूर तालुक्यामध्ये या ठिकाणी आहोत. या ठिकाणी नदीचा जो घाट आहे, सध्याच्या परिस्थितीत हे दोन जे ट्रॅक्टर आहेत, या ठिकाणी एका शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर हे थांबवलेले आहेत. आपल्याला शेतकऱ्यांनी माहिती दिली आहे, त्यांच्या शेतामधून अ, ट्रॅक्टराचा रस्ता रमवला गेला आहे. त्यांची कमान अ, कमीत कमी एक दीड लाखाची त्यांच्या शेतामधून नुकसान केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांची म्हणणं आहे की आता ही आमची नुकसान भरपाई देण्यात यावी. परंतु या ठिकाणी आल्यानंतर सत्यता माहीत पडली. हे जे आहे सध्याच्या परिस्थितीत अवैध रेती जे अ, अ, जे वाहतूक केले जात आहे सध्या नदीमधून, याकडं महसूल विभागाचे सुद्धा दुर्लक्ष लागलेले आहेत. या ठिकाणी जे आहेत दोन्ही ट्रॅक्टरला नंबर प्लेटा नाही, कुठल्याही प्रकारच्या नंबर प्लेटा नाही, हे अवैध ट्रॅक्टर आहेत. या ट्रॅक्टरवरती पोलीस प्रशासनाने किंवा अ, महसूल विभागाने सुद्धा कारवाई करायला पाहिजे, अशी हे अ, माकोना ग्रामवासीच्या वतीने आता कुठंतरी मागणी धरण्यात येत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर दोन्ही ट्रॅक्टरला रे एक ट्रॅक्टर रेतीने भरलेला आहे, दुसरं ट्रॅक्टर रेती भरण्यासाठी निघालेलं आहे. परंतु या ठिकाणी जर पाहिलं तर एकही अ, या ठिकाणी एकही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नाही. ही खू खूप मोठी शोकांतिका आहे, कारण या चिमूर तालुक्यामध्ये अ, माकोना जे गाव आहे अगदी टोकाचं गाव आहे, परंतु या ठिकाणी जे आहे कुठल्याही महसूल प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळं या ठिकाणी अवैध रेती माफिया हे जे आहे शेतकऱ्याच्या शेतामधून रस्ता रमवून त्यांचं फार मोठं नुकसान करत आहे. आता शेतकरी जे आहेत या ठिकाणी उप उपस्थितसुद्धा आहे, त्यांचंसुद्धा आपण म्हणणं जाणून घेणार आहोत. काय भाऊ, तुमचं आलं किती रुपयाचं नुकसान झालं आहे तुमच्या शेतातून रस्ता रमवला?
विषय असं झालं, आम्हाला पहिले माहिती नव्हतं पडलं. एकदा नाही का टायर दिसून पडला ट्रॅक्टरचा, चालून पडलं, म्हटलं ट्रॅक्टर गेलं असेल एखादी, कारण की बाजूला शेतकरी आपल्या स शेजारचा शेतकरी असते, शेजारचा शेतकरी ट्रॅक्टर नेते, पेरणीसाठी नेते, रोटावेटरसाठी नेते. वारंवार जेव्हा एकाच जागेवरून जेव्हा रस्ता रमतो तर म्हटलं दिवसा जाते का, दिवसाही नाही जात, रात्री नाही. आज सकाळी आम्हाला माहिती पडलं का कंटिन्यूटली ट्रॅक्टर जात आहे आणि इतके ट्रॅक्टर गेले जवळपास, यांनी नाही म्हटलं तरी इथून इतकं उत्खनन केलेलं आहे रेतीचं.
काय शंभर ब्रासच्या वर गेले असेल इथून?
काय शंभर नाही हो साहेब, कमीत कमी नाही का सातशे आठशे ब्रासच्या वर रेती नेलेली आहे इथली.
शंभर ब्रासच्या वर नक्कीच या या ठिकाणी जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या वतीनं सांगण्यात येत आहे कुठेतरी, आणि हा रस्ता बघून तरी वाटतं आपल्याला शंभर ब्रासच्या वरील अ, या ठिकाणी उत्खनन झालेलं आहे. या ठिकाणी आता सध्या महसूल प्रशासनाचा काय भूमिका राहील, त्याच्यावर काय गुन्हे दाखल होतील आणि हे ट्रॅक्टर जे आहेत अवैध ट्रॅक्टर जे आहेत यांच्यावर कुठल्याही प्रकारचे नंबर प्लेट नाहीत. डिपेन्ससाठी प्रतिनिधी चंद्रपूर जगदीश मेश्राम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.